पालिका उमेदवारी अर्ज भरण्याच्या दुसऱ्या दिवशी दोन उमेदवारी अर्ज दाखल, पहिल्या दिवशी मात्र एकही उमेदवारी अर्ज दाखल नाही. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दुसऱ्या दिवशी दोन अर्ज दाखल झाले. पहिल्या दिवशी मात्र एकही अर्ज दाखल झालेला नव्हता. पालिका निवडणुकीसंदर्भात काल दिनांक 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ झाला. मात्र पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणार आहेत. आज दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यात प्रभाग क्रमांक 10 मधून अपक्ष उमेदवार म्हणून माधुरी मोहन श्रॉफ तसेच लखन मोहन श्रॉफ या दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 4 नोव्हेंबरला निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. नंदुरबार येथील 20 प्रभागात 41 उमेदवार असतील. त्यातील येथील नगरपालिकेत उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी 10 टेबल लावण्यात आले आहेत. त्यात 26 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसाठी स्वतंत्र टेबल तसेच प्रत्येक प्रभाग निहाय टेबल लावण्यात आले आहे. याप्रमाणे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येतील. दिनांक 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. इच्छुक उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करीत आहेत. शेवटचे 2-3 दिवस अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होईल असे दिसून येते. पालिका निवडणुकीच्या कामकाजासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अंजली शर्मा यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याधिकारी राहुल वाघ तर अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार प्रदीप पवार हे काम पाहत आहेत. सध्या पालिका आवारात इच्छुकांची गर्दी होऊ लागली आहे.